अगं सावकाश. अशी काय बघते सगळ्यांकडे? सानिका, अगं बरं वाटतंय ना तुला? निर्मला, तू एक काम कर, जरा लिंबू सरबत घेऊन ये हिच्यासाठी आणि साखर जास्ती घाल थोडी.
हां?
हां,
काय वहिनी, मला बघून डायरेक्ट बेशुद्ध पडलीस? साहेब, इतका भयानक आहे का हो माझा चेहरा?
वरद, आपण सगळे बाहेर थांबूया. हिला थोडा आराम करू दे.
मी इथे बसते.
चल आत्या, चल.
<laughs>
आई, हा कोण आहे?
श्लोक. <laughs> अगं श्लोक आहे तो. हा, तू श्लोकला पहिल्यांदाच बघितलं असशील ना? वरदला अगदी मोठ्या भावासारखा आहे तो. 25 एक वर्षापूर्वी एवढंसं छोटंसं बाळ कोणीतरी दुपट्यात गुंडाळून आमच्या शाळेच्या आवारात सोडून गेलं होतं. कशी माणसं असतात ना, त्या तान्ह्या बाळाला सोडून जातात. हे म्हणत होते की आपण याला आश्रमात ठेवूया, <laughs> पण पायगुण बघ याचा. हा ज्या दिवशी आमच्या घरात आला ना, त्याच दिवशी मला वरदची बातमी कळली. <laughs> मग मीच म्हटलं यांना, राहू दे याला, वरदचा मोठा भाऊ म्हणून राहील. <laughs> पोटच्या मुलापेक्षाही जास्त प्रेम करते मी याच्यावर. गुणी आहे मुलगा.